हा कर सर.
रस्त्याने जाताना मला लय वेळा आंबा खायला लागतात. कसं रस्त्याला थांबल्यावरती लोकाचा आंबा बघून लोकाचा आंबा तोडण्यापेक्षा घरनं आंबा घेऊन परवडतंय गेलेलं, नाही तर रट्ट खायची मोकार.
तिथं तिथं आहेत मग दोन तीन आंबे.
अरे पण स्वीटीच्या चॅनलला ब्लॉग घेते मी, कुठं चाललाय काय थोडीशी माहिती सांग थोडीशी सुरुवात.
आज आम्ही चाललो आहे ज्या ठिकाणी कधीच आम्ही गेलो नाही,
<laughs>
म्हणजे मी माझ्या सासूरवाडीला चाललो आहे. पांडू गेला सासूरवाडीला, बरेच तुम्ही एपिसोड बघितले असेल, पण आज आज मी साक्षात खरं खरंच चाललो आहे सासूरवाडीला सासूबाईला घेऊन ओरिजिनल.
रिअल मध्ये हा, सासूबाई गेल्या तिकडं.
सासूबाई गेल्या तिकडं.
हा.
तर चला, कशी सासरवाडी आहे काय आहे तुम्ही बघा माझ्या चॅनलवरती. तर आता मी आंबा घेऊन चाललो खायला.
एवढंच होय, बस होय, घे अजून घे ना. मी सकाळपासून तुला म्हणत होती गाडीत आंब ठेव म्हणून खायला तुम्हाला.
किती आणल्यात काल आंबा?
बरंच आणल्या तर.
कुठून आणल्यात?
बागत ना आंब्याच्या.
दिल्यात का आणल्यात का हाणल्यात?
आम्ही जाऊन आणल्या तर सगळ्या बागात हिंडून.
वा, ते वाऱ्याने पडलेलं दिसतात त्याच्याकडे बघून तर.
होय अरे नाही नाही, काय काय पडलेलं आहे तर काय काय वरचं आणलं तर जास्त करून पडलेलंच होतं वाऱ्याने.
पिकल्या का?
तिथं आहेत ते दोन पिकलेले आंबर.
हा,
माझ्या पाय त्याला पाठी ठेवली आंब्याची रातभर.
रात्रभर आंब खातो या.
नुसतं उठलं झोपेत ना की आंबा दिसतात, लगे दाबून बघतोय, पिकला की लगे खातोय.
मी जेव्हा उठून तेव्हा इथं खुर्ची होती, इथंच बसलेला असायचा. ताय उठ. एकदा दाजींनी काय केलं रात्री माहितीये का? हो उठलं आणि दरवाजाच लावून घेतला उघडाय म्हणून बाहेरनं कडी लावली.
दोन्ही दोन्ही दरवाजा लावून टाकलं होतं मी. आता
का हो?
हा?
उघडत होता दोन्ही दरवाजा.
यांनी रातच उठलाय आणि खिडकीतनं दाजी दाजी.
हा, तू उठली होती नाही का रात्री?
मी पहाट मला असं वाटतंय
हा. 4:45 वाजता उठलोय.
नाही नाही, मी 4:30लाच उठून इथं बसलोय.
होय, तेव्हापासून बसला होता होय.
झोपलोच नाही मी 4:30ला.
मला 4:45 वाजून गेल्यावर आवाज दिलता.
आणि बाहेर येऊन झोपलो मी रात्री 1:45 वाजता.
हा, निम्या रातच चालता इथं आमच्यापाशी.
लय उघडत जरा.
आणि तुला आधीच बाहेर झोप म्हणलं तर नको म्हणतो, मला भीती वाटते बाहेर. इथं सुरुवात केली तो आंब खायला. हो इकडून आहे ना ते रोजचे की येतो या ते बघा लागन.
सागर मागे शर्ट
अजून घ्या पिकलं पिकलं बघून. तर बघा ही सगळी जण चालले तर सासूबाईच्या गावाला. तर सासूबाई बरे आहेत ना?
हा, बरं आहे.
सासूबाई रात्री आलेत बघा. पाणता त्या पूजा ही सगळी जण आलेली. आज 3-4 दिवस झालं दाजींनी पिकलं पिकलं आंबा आणला, अजून बघा देते. तर इथं बघा सासूबाई आले तर आता सगळीजण चालले तर पाणतात्या बरोबर दाजी, स्वीटी, शंभू, पूजा. सागर नाही जाणार कारण सागर चाललाय गावाकडे, त्याची परीक्षा आहे. आणि मी थांबणार आहे घरीच. घरीच म्हणजे उद्या मी बहुतेक बारामतीला जाईन, कारण उद्या आहे ओमडाचा बर्थडे. तर इथं कोणच नाही. मग भावड्याला मी बोलवून घेणार, भावड्या ये मला घ्यायला म्हणून, आणि भावड्याबरोबर बारामतीला जाणार आहे. तर भावड्याला बोलवायच्या आधी भावड्या बहुतेक व्हिडिओ बघणं असं मला वाटतंय, आणि म्हणून ताई मी आलो थांब मनानेच फोन करणं असं वाटतंय. <laughs> होय सागर, सागरला घेऊन गेली असती पण सागरला पण जायचंय लगेच अर्जंट, त्याच्यामुळं. आणि इकडं बघितलं का आता ही डिकीत आंब ठेवायचं काम चालू या.
ठेवा तिथून पडत्यान.
हा, सगळ्यांच्या बॅगी इकडं आहेत बघा. स्वीटीची, शंभूची, पाणतात्याची, पूजाची. सासूबाईंची बॅग कुठे आहे सासूबाई? ठेवली आहे का? तर शंभू चाललाय. इकडं स्वीटी आहे बघा, स्वीटी चालली आहे, पूजा पुढं, कृष्णा. पिवड्या कुठे?
पिवड्या हाय की. हाय हाय.
कुठे आहे? कुठे आहे? कुठे आहे?
मध्ये.
होय, पिवड्या हाय होय. <laughs> म्हणलं पिवड्या कुठे गेली या. तर हा व्हिडिओ मी स्वीटीच्या चॅनलला घेते बघा आणि स्वीटीच बोला ना.
ही बघा.
अयो पिवड्या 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 पिवड्या, ए पिवलिया.
शंभो.
स्वीटीच बोला नाही बघा काय.
इथं काय आंबा खातोय ते बघ तिथं, काय आंबा खाता खातोय त्याच्याकडे
स्वीटी जायला नको म्हणत होती. हम्म?
काढले वडून.
बघ की.
मी नाही काय केलं.
तर आता म्हणलं होता सकाळ आपण पहाटे 5 वाजता निघू, नाही तर 6 वाजता निघू. तर आता सकाळचे किती वाजले तर?
मी माझ्या राईट टायमाला उठलो, सगळ्याला उठवत होतो, कोण नाही उठत.
6 वाजले.
आम्ही पण राईट टायमाला उरकलं स्वयंपाक. ही पडदिशी उठलं की पारस ही 7:30 वाजलेत बघा. तर तात्या कपडे बदलायला लागला.
मी गार पाण्याने आंघोळ केली तुम्ही उठावलं म्हणून.
<laughs> उठल्या उठल्या आंघोळ केली गार पाण्याने.
ए, लॉक काढ रे सागर.
तर चला, ए तुझ्या चॅनलला व्हिडिओ घेते, बोल की कुठं कुठं जायचंय, कुठं कुठं फिरणार आहे, तर पाया बिया पडून
5:30 वाजता.
आता मामा नेणार आहे तिथं.
येणार आहे तर.
कुठं मला पण ठिकाण माहित नाही, फक्त शिर्डीला एक जायचंय आणि वॉटर पार्कला जायचंय.
हा होय, मेन राहिलं कुठं चाललाय ती. हा
मला
वॉटर पार्कला जायचंय मामा. नक्की.
गॅरंटी कमी.
गॅरंटी नाही मामा, नाही.
गॅरंटी कमी या.
त्यामुळेच मी विचारलं नक्की का.
काय अडचण नाही, आपलं या सासरवाडी फिरून या, देवाच्या पाया बिया. देव कोणचा तिकडं?
शर्ट कुठे या?
होय, कोणचा देव आहे तिकडं?
गजानन महाराज.
शर्ट.
गजानन महाराज.
हा.
गण गण गणात बोलते नाही का ते?
गण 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 बोल.
हा, तर येत्या देवदर्शन हे घेऊन आता हे सगळी चाललेत बघा.
काढायचं कपडा तुला दे म्हणलं.
मला एकटीलाच इथं ठेवून.
हा, ते उलट नसताना होत तुला मग कसं पण नेलं असतं, टप्पा बसून म्हणते नेलं असतं, कारण
अरे हा, चार
खरं का?
आता महाग आम्ही चौघ जण आहेत.
टी शर्ट घेतलं होतं, हे कुठे? चार दोन
हा, महा पाठीमाग ना आता इथं बघा शंभू, इथं स्वीटी, पूजा आणि सासूबाई एवढे, तर पुढं दाजी आणि कृष्णा.
पिवड्या आहे की आव पिऊ पण आहे की मान.
पिवड्या काय मांडीवर बसणार आहे, ते आलं थोडीच बसणार आहे शिटावर.
आणि ही
मग ह्याला सांगितलंय, पहिल्यांदा सांगितलंय शंभू म्हणून.
गाडी मी चालवणार आहे.
हा, सकाळ सकाळी यांना ना डबा बनवून दिला बघा, चपात्या बनवल्या, बटाट्याची भाजी बनवली, शेव चिवडा दिलाय, लाडू दिलाय, रेवळ्या दिल्यात, सगळं यांना यात्रेतून म्हणजे बाजारातून आणलंय खायला, पण सगळं खायला दिलंय.
शिवजीवडा हे सगळं ओके आहे.
म्हणलं गाडीत बसल्या बसल्या खावा तुम्ही.
फक्त फक्त बोब्या तळायचं राहिलं.
बाबा तुम्हीच नाही तळ, मी तरी काय काय करू.
नाही, मी म्हणत होते की रात्री
भाकरी केल्या, भाजी केली, चहा केला, चपात्या केल्या, सगळा डबा बांधून दिला बघा ह्यांना.
ए, त्याला म्हणा
डबा घेतला, सगळं घेतलं का?
हा. घेतलं हे काही आहे.
आ,
तुम्ही बांधून दिलंय तेवढं घे.
अजून काय राहिलं का?
काय नाही राहिलं तर मी
चालतंय, तेवढं एका टायमाचं तुमचं जेवण होतंय. परत मग हाय तर आपला हाटेला जिंदाबाद.
कृष्णा बघ ना, कृष्णा कृष्णा बघ की.
कृष्णा, तू गाडी पुसतो बाबू? आ होय र, इथं बघ, बाय कर, हाय कर, हाय.
डायरेक्ट संध्याकाळी.
<laughs> कृष्णा पुसतोय गाडी आणि हा
संध्याकाळी जेवाय डायरेक्ट.
काय ते आता बसायचं त्या गाडीत, त्याच्या पाठी घातलंय.
गाडीतच बसायचंय. बाकीचे कपडे घेतलेत ना बॅगेत?
बाकी कपडे घातले ते.
रात्री कपड्यांना इस्त्री करत होतो ना.
सगळं घेतलं.
नाही नाही, ते कसं आता हे आपलं कसं आहे, बसायला गाडी जमते आपण
ह्याला तर
शंभू पण
चला चला, बसा बसा, पटा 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 पटा, बसा बसा.
ए,
हा
अशी अशी घेतो रिवर्स.
ओ मामा, त्याला हाकला बरं, त्याला हाकला.
ए बाया, तू नको घेऊ, मामाला घेऊ दे पिल्या.
सरकी पलीकडे बस.
कृष्णा सर
आपल्याला देवाला जायचंय, देवापाशी नाही जायचं.
ही गाडी चप्पल घालून.
सर
हा.
त्याला काय कसं
सागर तो गेला असता तर.
लय मजा आली असती, पण हाफ झाला माझा.
हा? मामा काय म्हणतात?
काय म्हणतात ते?
वशिला मध्ये पेपरला कुठेतरी.
काय म्हणला? काय म्हणला?
हा?
काय म्हणला? हाफमोड झाला.
मी गेलो असतो पण सगळा हाफमोड झाला.
सागरचा सुटला, त्याचा पेपर येतं आणि ते आपल्याला परत पण नाही जाऊ शकत. एकदम मूड चेंज झाला.
<laughs> एकदम माइंड चेंज झाला की झाला मग.
शंभूला म्हणा मागं
हा पिलिया, ओय पिलिया, खाली खाली बघ, भैयाने गाडी घेतली बघा, खाली बघा.
ए दमाने घे.
जॅक्या मण्या कोण आहे का गोल्या? नाही कोण. पोरगी उतरली. आग सगळी आहेत की, दोन दोन काळजाचं तुकडं आहेत की तिथं.
माझ्या ड्रायव्हिंग वर तू ही करते.
कृष्णा पिवड्या सगळी इथं. माझं पिल्लू आहे की एवढं मोठं. हा, आणि तू खाली उतरली नको नको करून, बघितलं का?
नाही ताई, त्यांना म्हणतात लग्न व्हायचं आता, पटकनच उतरला.
हा <laughs>
काय वाटलं काय माहित त्यांना.
ए कृष्णा नीट बस. इथं बघा आता पिल्या गाडी माग येत आहे, पाठीमाग नीट बघ पिलू.
पिवडी पिवडी.
बॅलर कडेच घेतो पहिल्यांदा.
गाडी पुसायचं काय सोडत नाही ते.
हे बघा कृष्णा भैयाने माझ्या शंभूने गाडी गाडी वळवली बघा इथून मस्त अशी.
काय फोडलं काय
कृष्णा काय गाडी पुसायचं सोडत नाही. <laughs> वा वा वा, व्हेरी गुड, एकच नंबर.
पिवडी लय
चला बसा लवकर, पुढं कोणाला.
अरे आपल्याला जायचं तिकडं.
बसा लवकर पटापटा.
पिवडी माझी पिवडी.
अरे वा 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 वा, पिवड्या पिवड्या. कुणी गाडी घेतली? दाजानी? हा माझ्या पिल्याने. अगं तुला भावावर इतका विश्वास नाही का? होय ग? हा लगेच उतरले खाली, नको मला करून.
नाही,
बरं पण द्या, मी गावात येतो, गावात या नानांची गाडी घेऊन जावं लागेल ना.
हा.
गाडीवर येतो
गाडीवर
गाडी गावात.
म्हणजे.
हा, गावात काय कर, घराकडे गाडी घ्या. चला शंभू, घराकडे चला.
चला
मी नानांना 5-10 मिनिटं बोलून.
मग शंभू येईन की तुमच्यावर गाडीवर.
चला की आपण जाऊ गाडी.
हा तर चला व्हिडिओला इथं चेंज करते.
बरं चल.
बाय बाय करा.
Bye.
Happy journey.
Krishna Bhaskar, आता उतर.
Bye Tatya, bye. नीट जावा दमानी.
धन्यवाद दोन शब्द एवढं सहन केल्याबद्दल धन्यवाद.
हा बाय बाय. <laughs> चला बाय.
Bye bye.